नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आमच्या नवीन चॅनल kite education academy मध्ये. तर आज आपण बघणार आहोत भारतीय संविधानामध्ये मसुदा समितीचे काय कार्य होते, मसुदा समितीची रचना केव्हा झाली आणि त्याचे कार्य काय होते, ते आपण ह्या पूर्ण व्हिडिओमध्ये पाहूया. तर व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुमच्या कामाचा व्हिडिओ हा ठरेल. तर चला मग स्टार्ट करूया. मसुदा समितीची रचना. भारताच्या संविधानाचे मसुदा समिती तयार करण्यासाठी 29 ऑगस्ट 1947 रोजी संविधान सभेने मसुदा समितीची स्थापना केली. तर बघा, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. केव्हा केव्हा असाही प्रश्न विचारला जातो, मुले खूप कन्फ्यूज होतात की मसुदा समितीची रचना, मसुदा समिती तयार कोणत्या वारी झाली, म्हणजे कोणत्या दिवशी झाली. तर 29 ऑगस्ट 1947 रोजी मसुदा समितीची स्थापना झाली. ज्यांची निवड संविधान सभेने म्हणजे मसुदा समितीची निवड समितीमध्ये 7 सदस्य होते, ज्यांची निवड संविधान सभेने केली होती. आता त्याचे अध्यक्ष कोण होते? तर मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते आणि मसुदा समितीतील सदस्य N Gopalaswami Ayyangar, Alladi Krishnaswami Ayyar, K M Munshi, Syed Mohammad Saadulla, B L Mitter आणि लास्ट होते DP Khaitan. मसुदा समितीचे कार्य काय होते आपण हे पाहूयात. मसुदा समितीने भारताच्या संविधानाचा प्रारूप तयार करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली होती. संविधानाचा मसुदा सादर करणे. मसुदा समितीने वेगवेगळ्या देशांच्या संविधानाचा अभ्यास करून भारतीय संविधान तयार केले. यामध्ये ब्रिटन, अमेरिका, आयर्लंड, कॅनडा आणि ऑस्ट्रेलिया यासारख्या देशाचा संविधानाचा संदर्भ घेतला गेला. समितीने तयार केलेला मसुदा 4 नोव्हेंबर 1948 रोजी संविधान सभेसमोर सादर केला. बघा, समितीने तयार केलेला मसुदा 4 नोव्हेंबर 1948 रोजी संविधान सभेसमोर सादर केला. मसुद्याचे वाचन, चर्चा आणि दुरुस्तीसाठी 11 महिने 18 दिवसांचा कालावधी लागला. बघा, मसुद्यांचं म्हणजे जे मसुद्यामध्ये वाचन होतं आणि त्याच्यामध्ये काही दुरुस्त्या कराव्या लागणार होत्या, त्यासाठी मसुदा समितीच्या म्हणजे पुन्हा अध्यक्ष म्हणजे सदस्यांना 11 महिने 18 दिवस लागले. विविध सूचना समाविष्ट करण्यात आल्या त्यामध्ये. बघा, समितीने 7635 सूचना आणि 2.473 दुरुस्त्यांचा विचार करून संविधानाचा अंतिम मसुदा तयार केला. अंतिम संविधानात 395 कलमे. हा पण प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि वारंवार परीक्षेत विचारला जातो की संविधान सभेमध्ये आपलं भारताच्या संविधानामध्ये किती कलमे, किती भाग व किती अनुसूचित समाविष्ट आहेत. तर 395 कलमे, 395 कलमे, 22 भाग व 8 अनुसूची समाविष्ट करण्यात आल्या. भारतीय राज्यघटना संविधान सभेने 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवसांच्या कालावधीत तयार केली. हाही प्रश्न खूप महत्त्वाचा आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून की भारतीय राज्यघटना संविधान सभेने किती कालावधीमध्ये तयार केली, तर 2 वर्ष 2 वर्ष 11 महिने 18 दिवस याच कालावधीमध्ये तयार करण्यात आली. आता संविधान स्वीकारणे. 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेने <clears throat> स्वीकारले. भारतीय संविधान स्वीकारल्याच्या वेळी हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान होते. बघा, जगातील सर्वात मोठे लिखित संविधान कोणते हाही प्रश्न विचारला जातो. तर भारताचं संविधान हे जगातील सर्वात मोठं लिखित संविधान म्हणून ओळखलं जातं. 26 जानेवारी 26 जानेवारी 1950 रोजी संविधान अंमलात आले. तर हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे की भारताचे संविधान केव्हा अंमलात आले, तर 26 जानेवारी 1950 रोजी संविधान अंमलात आले. नंतर <clears throat> मसुदा समितीचे म्हणजे जे काही घटनात्मक सभेला राज्यघटना मसुदा तयार करताना आलेले जे जे काही आव्हाने होते ते पण आपण बघून घेऊ की मसुदा समितीला कोणत्या कोणत्या आव्हानाला तोंड द्यावे लागलं. तर भारतीय संविधानाची निर्मिती एक अत्यंत गुंतागुंतीची आणि आव्हानात्मक प्रक्रिया होती. विविध सामाजिक, राजकीय, आर्थिक आणि सांस्कृतिक बाबींना समोर जाताना घटनात्मक सभेला अनेक आव्हानांचा सामना करावा लागला. या आव्हानांना सभेने कुशल नेतृत्व, चर्चासत्रे आणि व्यापक सहमतीच्या माध्यमातून यशस्वीरित्या तोंड दिले. खाली या आव्हानांचे तपशील आणि म्हणजे आपण बघूयात तपशील आणि उपाय काय काय होते ते. भारतातील विविधता हे एक मसुदा समितीपुढे आलेलं सर्वात मोठं आव्हान होतं. कोणचं? पहिलं आव्हान होतं भारतातील विविधता. भारत हा भाषिक, धार्मिक, सांस्कृतिक आणि प्रादेशिक दृष्टिकोनातून अत्यंत विविधता असलेला देश आहे. या विविधतेला सामावून घेणारे संविधान तयार करणे आव्हानात्मक होते. पण त्याच्यावर उपाय काय काढण्यात आले? संघराज्य प्रणाली स्वीकारली, ज्यामुळे विविध राज्यांना स्वायत्तता मिळाली. भाषिक आणि सांस्कृतिक अल्पसंख्याकांचे संरक्षण सुनिश्चित करणाऱ्या तरतुदी करण्यात आल्या आणि समानतेचा आणि धर्मनिरपेक्षतेचा दृष्टिकोन स्वीकारला गेला. आता दुसरं जे आव्हान आलं होतं ते होतं धार्मिक तणाव आणि फाळणी. हे एक मसुदा समितीपुढे आलेलं मोठं आव्हान होतं. 1947मध्ये भारताची फाळणी झाल्यामुळे धर्मांधता, हिंसा आणि विस्थापितांचे प्रश्न समोर आले. देशाला एकत्र ठेवणारे तत्वज्ञान संविधानात आणणे गरजेचे होते. त्यावर उपाय कसे करण्यात आले? धर्मनिरपेक्षता हे संविधानाचे मूलतत्व बनवले. सर्व धर्मांना समान वागणूक देणारे आणि धार्मिक स्वातंत्र्याची हमी देणारे कायदे तयार करण्यात आले. धार्मिक अल्पसंख्याकाचे हक्क संरक्षित करणाऱ्या तरतुदी करण्यात आल्या. यामुळे धार्मिक तणाव आणि फाळणी हे आव्हान थोडंसं, ह्या आव्हानाला तोंड देता आलं. नंतर जे आव्हान होतं ते समाजातील विषमता आणि अस्पृश्यता. आजही समाजातली ही जी विषमता आणि अस्पृश्यता आहे ही गेलेली नाही, कुठं तर कुण्यातरी भागामध्ये आजही शिल्लक आहे. तर हे एक मोठं आव्हान होतं. भारतातील समाज जातीय भेदभाव, अस्पृश्यता आणि सामाजिक विषमतेने ग्रस्त होता. समतेच्या आणि न्यायाच्या तत्वांचा स्वीकार करणे अत्यावश्यक होते. त्यावर उपाय, अनुच्छेद 17द्वारे अस्पृश्यता संपवण्याची तरतूद करण्यात आली. अनुसूचित जाती जमातीसाठी आरक्षणाची व्यवस्था करण्यात आली. प्रत्येक व्यक्तीला समानता, प्रतिष्ठा आणि संधी मिळावी यासाठी मूलभूत हक्क प्रदान केले. नंतर जे आव्हान होतं ते होतं साक्षरतेचा अभाव.
स्वतंत्र भारतातील मोठ्या प्रमाणावर असलेली निरक्षरता लोकशाही प्रणालीच्या अंमलबजावणीसाठी आव्हानच होती. तर त्यावर उपाय काय करण्यात आले? तर नागरिक शिक्षणावर भर देणाऱ्या धोरणात्मक तरतुदी राज्य धोरणाच्या मार्गदर्शक तत्वामध्ये समाविष्ट केल्या. सार्वत्रिक शिक्षणाच्या दिशेने पुढाकार घेतला. नंतरचं जे आपलं आव्हान होतं ते होतं आर्थिक विषमता. हे एक आव्हान होतं. भारतातील मोठ्या लोकसंख्येचे म्हणजे भारतामध्ये मोठ्या लोकसंख्येचे दारिद्र्य आणि आर्थिक विषमता संविधानाच्या उद्दिष्टासाठी आव्हानच ठरले. त्यावर जे उपाय होता ते होता कल्याणकारी राज्यांची संकल्पना स्वीकारली, सर्वसामान्य हितासाठी संपत्तीचे समान वितरण, गरिबी निर्मूलन आणि शेतकरी श्रमिकांचे कल्याण यावर भर देण्यात आला. नंतर जे आव्हान होते ते होतं भाषिक प्रश्न. आता भारतात विविध भाषा बोलल्या जात असल्यामुळे राष्ट्रभाषा निश्चित करणे आव्हानात्मक ठरले. त्यावर जे उपाय करण्यात आला, राजभाषा आयोग स्थापन करून हिंदीला राजभाषा म्हणून मान्यता दिली. इंग्रजी भाषेचा वापर काही काळासाठी सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला. इतर प्रादेशिक भाषांना आठव्या अनुसूचीत स्थान दिले. नंतर जे आव्हान होतं ते होतं महिलांचे हक्क. हे एक आव्हानच होतं. महिलांना समाजात दुय्यम स्थान होते, त्यामुळे त्यांचे हक्क संरक्षित करणे गरजेचे होते. त्यावर उपाय, महिलांना समानता, शिक्षण आणि रोजगाराच्या संधी प्रदान करणाऱ्या तरतुदी करण्यात आल्या. स्त्रियाविरुद्ध भेदभाव संपवण्यासाठी विशेष कायद्यांचा समावेश केला. नंतर जो आव्हान आलं ते होतं संविधान मसुदा तयार करणे. हे एक आव्हान होतं. 395 अनुच्छेद, 22 भाग आणि 8 अनुसूचीयुक्त विस्तृत संविधान तयार करणे हे एक मोठं आव्हान होतं. उपाय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली मसुदा समितीने व्यापक संशोधन करून संविधानाचा मसुदा तयार केला. विविध तज्ज्ञांशी सल्लामसलत आणि आंतरराष्ट्रीय घटनांमधील सर्वोत्तम प्रथांचा समावेश केला. व्यापक सहमती मिळवणे हा पण एक मोठं आव्हानच होतं. वेगवेगळ्या राजकीय विचारसरणी असलेल्या सभासदांमध्ये सहमती साधणे कठीण होते. उपाय, विविध मतभेद चर्चा आणि विचार विनिमयातून सोडवले. संविधानाच्या प्रत्येक तरतुदीवर विस्तृत चर्चा करून व्यापक सहमती साधण्यात आली. यामध्ये सर्वात मोठं जे आव्हान मसुदा समितीसमोर होतं ते होतं वेळेचं बंधन. आव्हान असं होतं की लवकरात लवकर संविधान तयार करण्याचा दबाव होता. त्यावर उपाय, संविधानाच्या मसुद्याचे अनेक मसुदे तयार करून वेळेवर सुधारणा केल्या. सुमारे 3 वर्षात म्हणजे 2 वर्ष 11 महिने 18 दिवस संविधान पूर्ण करण्यात आले. घटनात्मक सभेने विविध आव्हानांचा सामना करताना भारताचा भविष्याचा पाया मजबूत करणारे संविधान तयार केले. या संविधानाचे एक समतामूलक, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही समाजाची रचना केली.
ज्यामुळे देशाला एकात्मतेला आणि प्रगतीला गती मिळाली. तर मसुदा समितीचे काय कार्य होते हा जर पेपरमध्ये प्रश्न आला तर नक्कीच <clears throat> एवढं तुम्ही जरी लिहून आलो तरी नक्कीच तुम्हाला 10 पैकी 10 मार्क मिळतील अशी आशा करून, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये.